हो. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हो. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. या अभंगात संत तुकाराम महाराज सांगतात की वृक्ष आणि वेली हे आपले सगळे सोयरे नातेवाईक आहेत. वनातील पशुपक्षी हे सुद्धा पांडुरंग विठ्ठलाचे नामस्मरण करीत आहेत. आप खरं तर आपल्या या वनांसोबत नातेच आहे.
महाराज महाराज, वृक्ष आणि वेली आपले नातेवाईक कसे काय असू शकतात?
ज्या प्रकारे नातेवाईक आपल्याला मदत करतात, त्या प्रकारे वृक्ष आणि वेली हे सुद्धा आपल्याला खूप उपयोगी आहे.
महाराज महाराज, वृक्ष आणि वेली आपल्याला कसे उपयोगी पडतात?
झाडांपासून आपल्याला सावली मिळते, शुद्ध हवा मिळते, आपल्याला जगल्या आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन हा वायू मिळतो.
छानच की मग, चांगलेच फायदे आहेत झाडांचे. पण महाराज महाराज, झाडांचे आपल्याला अजून काय काय उपयोग होतात?
झाडांपासून आपल्याला फुले भेटतात, गोड गोड फळे भेटतात, काही काय औ काही औषधी वनस्पतींपासून औषधी मिळतात, त्याने आपले रोगमुक्त होतात.
अरे बापरे, एवढे सर्व उपयोग झाडांचे असतात, मग तर आपण झाडे लावलीच पाहिजेत.
हो, अगदी बरोबर. आपण सर्वांनी झाडे लावलीच पाहिजे आणि त्यांचे संगोपन केलेच पाहिजे. चला तर मग झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, झाडांपासून किनारी भागांची धूप होत नाही, तसेच समुद्र समुद्रातून येणाऱ्या लाटांपासून किनारी भागांचे शहरांचे संरक्षण होते.
महाराज महाराज, कोणत्या कोणत्या झाडांपासून किनारी भागांचे संरक्षण होते?
खारफुटी.
काय काय?
खारफुटी. खारफुटीपासून किनारी भागांचे संरक्षण होते, तसेच समुद्र किनारी भागांची धूप होत नाही.
महाराज महाराज, खारफुटी म्हणजे काय?
समुद्राच्या खाऱ्या पाण्यात व खाऱ्या जमिनीत उगणारे जे झाड असतात त्यांना खारफुटी म्हणतात.
महाराज महाराज, खारफुटीमुळे आपल्याला काय उपयोग होतो?
खारफुटीमुळे किनारपट्टीची धूप होत नाही, तसेच समुद्रातून येणारे वादळ, महापूर, सुनामी यांच्यापासून किनारी भागांचे शहरांचे संरक्षण होते.
महाराज, खारफुटीचा प्राणी आणि पक्ष्यांना काय उपयोग होतो?
प्राणी पक्ष्यांना निवारा मिळतो. पक्षी झाडावर घरटे बांधून राहू शकतात. प्राणी झाडांच्या आश्रयाला येतात.
महाराज महाराज, प्राणी आणि पक्ष्यांप्रमाणे आपण माणसांना खारफुटीचा काय उपयोग होतो?
खारफुटीमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होते, आपल्याला शुद्ध हवा मिळते.
अरे वा, छानच की मग. खारफुटी आपल्याला एवढी उपयोगी आहे, मग तर आपण खारफुटीचे संगोपन केलेच पाहिजे.
हो, अगदी बरोबर. आपण खारफुटीचे झाडे तोडायची नाही, आपण खारफुटीचे रोपे वाढवली पाहिजे. तसेच समुद्रातून येणाऱ्या लाटांपासून शहरांचे संरक्षण होते.
पण मित्रांनो, सध्याच्या काळात खारफुटीला खूप धोका निर्माण झालेला आहे.
काय काय? खारफुटीला धोका?
हो.
महाराज महाराज, खारफुटीला कोणता धोका निर्माण झाला आहे?
वृक्षतोड.
काय काय?
वृक्षतोड. इमारती व कारखाने उभे करण्यासाठी लोक वृक्षतोड करतात, त्यामुळे खारफुटीचे प्रमाण कमी झालेले आहे. मग आपण वृक्षतोड थांबवली पाहिजे.
महाराज महाराज, पण नवीन फर्निचर तयार करण्यासाठी लाकडांची गरज असते, मग आपण लाकूड कुठून आणणार?
त्यासाठी वाळलेली झाडांची लाकडं घ्यायची, चांगली झाडे तोडायची नाही व एक झाड तोडले तर दोन झाडे लावावीत.
महाराज महाराज, खारफुटीसाठी अजून आपण काय करू शकतो?
आपण पाण्यात कचरा टाकायचा नाही, कारखान्यातील दूषित पाणी वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे नाही.
खारफुटीचे संगोपन करण्यासाठी सरकारने आणखी काय काय केले पाहिजे बरं?
खारफुटीचे संवर्धन करण्यासाठी सरकारने शे संरक्षित क्षेत्रे स्थापन केली पाहिजे.
म्हणजे आपल्या ऐरोली येथील कांदळवन फ्लेमिंगो म्युझियम आहे त्या प्रकारचे क्षेत्र म्हणता काय?
हो, अगदी बरोबर. आपल्या नवी मुंबईत ऐरोली येथे कांदळवन फ्लेमिंगो पक्षी आणि स- खारफुटीचे संवर्धन केले जाते. अशी क्षेत्रे सरकारने अधिक वाढवली गेली पाहिजे. सध्या आधीच्या काळात खारफुटीचे प्रमाण खूप जास्त होते, पण आता बघा ना, खारफुटीचे प्रमाण खूप कमी झालेले आहे. चला तर मग खारफुटी वाचवा, खारफुटी वाचवा, खारफुटी जगवा, खारफुटी जगवा. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.